ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आता डिजिटल मीडिया माध्यमांनाही शासकीय जाहिराती. डिजिटल मीडियाचे राज्याध्यक्ष राजा माने यांच्या प्रयत्नांना यश. गेल्या अनेक वर्षापासून डिजिटल माध्यमांनाही शासकीय जाहिराती मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील असलेल्या डिजिटल मीडियाचे राज्याध्यक्ष राजा माने यांच्या मागणीला अखेर यश मिळालं आहे. महाराष्ट्र शासनाने एका अधिकृत पत्रिकाद्वारे डिजिटल माध्यमातून शासकीय जाहिराती देण्यासंदर्भात मार्गदर्शन सूचना जाहीर केल्या आहेत.
मागील रविवारी पुणे येथील पंचतारांकित हॉटेल जे डब्ल्यू मेरिएट येथे झालेल्या एका कार्यक्रमात माने बोलत होते. माननीय मंत्री महोदय यांच्या निदर्शनास आणून दिला होता. त्यानंतर शासनाने तातडीनं दखल घेऊन ही महत्त्वाची पावले उचलली आहेत. या निर्णयामुळे राज्यातील डिजिटल माध्यम व्यावसायिकांना शासकीय जाहिरातीसाठी समान संधी मिळणार असून डिजिटल पत्रकारितेला नवी दिशा आणि आर्थिक स्थैर्य मिळण्यास हातभार लागणार आहे. राजा माने यांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मिळालेल्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून अनेक माध्यम प्रतिनिधींनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आभार आज मी मानतोय. ते आभार मानण्याचं कारण असं की आजचा दिवस राज्यातल्या डिजिटल पत्रकारांसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण राज्य शासनानं राज्यातल्या डिजिटल मीडियाला जाहिराती देण्यासंदर्भातली मार्गदर्शक सूचना जारी केलेली आहे की ज्या माध्यमातून राज्यातल्या डिजिटल मीडियाला राजमान्यता मिळते आणि या राजमान्यतेला निश्चितच समाजाकडून आणि डिजिटल पत्रकारांकडून चांगल्या पद्धतीनं त्याचं स्वागत होणार याबद्दल शंकाच नाही. मी राज्यातल्या तमाम डिजिटल पत्रकारांच्या वतीनं राज्य शासनाचं आभार मानत असताना हेही नमूद करू इच्छितो की या आधी सूचनेमध्ये जे डिजिटल मीडियाचे स्लॅब वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचे स्लॅब केलेले आहेत त्या स्लॅब संदर्भात की बाबा शेवटचा त्याचा स्तर हा एक लाख फॉलोअर्स किंवा एक लाख सबस्क्रायबर्स असा आहे, तर हरकत नाही, सुरुवात झालेली आहे.
आणि या सुरुवातीलाच अधिक महत्त्व आहे. यापुढं त्यात सुधारणा कशी करता येईल, राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या सोयीचं धोरण, सोयीचं म्हणण्यापेक्षा सुलभ धोरण कसं राहील याविषयी आपण पाठपुरावा करत राहू. आज आजच्या या ऐतिहासिक दिनी मी परत एकदा राज्यातल्या डिजिटल पत्रकारांचं अभिनंदन करतो. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेला मदत करणाऱ्या तमाम घटकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.